सप्तचक्रांच्या मालिकेतलं शेवटचं आणि अंतिम चक्र आणि तरी अत्यंत महत्वाचं असं चक्र म्हणजे सहस्त्रार चक्र. यालाच टेम्पल चक्र असंही म्हटलं जातं. आणि हे जे चक्र आहे हे आपल्या अगदी शीर्षस्थानी असतं. हे 1000 पाकळ्यांचे असं म्हटलं जातं. याचा रंग जांभळा अर्थात पर्पल असतो. आणि हे चक्र आपल्याला युनिव्हर्सशी डिरेक्टली कनेक्ट करतं. म्हणजेच जे ब्रह्मांडातलं ज्ञान आहे, जे ब्रह्मांडात सर्वदूर पसरलेलं ज्ञान आहे, ते सर्व ज्ञान मिळवण्याकरता आपलं सप्तचक्र जागृत अवस्थेत असायला हवं, आपलं चक्र ओपन असायला हवं. म्हणूनच कुठल्याही मेडिटेशन पद्धतीमध्ये जेव्हा केव्हा एखाद्या साधकाला अट्युनमेंट म्हणजे दीक्षा दिली जाते, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्याचं सहस्त्रार चक्रच ओपन केलं जातं, जेणेकरून ब्रह्मांडीय ऊर्जा ही सर्वप्रथम इथे येईल आणि ज्ञानाचा सागर वाहण्यास सुरुवात होईल. तर आपल्याला सुद्धा जर ज्ञान मिळवायचं असेल, ज्ञानसागरात डुंबून अंतिम सत्य जाणून घ्यायचं असेल, तर सहस्त्रार चक्राची आराधना नक्की करा. मंडळी, खरं तर प्रत्येक चक्र महत्वाचं आहे. त्यामुळे कुठलंही एक चक्र वेगळी आराधना करण्यापेक्षा संपूर्ण चक्राची, सगळ्याच चक्रांची एकत्रित आराधना करणारं मेडिटेशन करणं हेच केव्हाही लाभदायक आणि निरंतर प्रक्रिया जर त्याची आपण करत राहिलो तर त्यातून मिळणारे फायदे हे अक्षरशः अकल्पनीय आहेत.